हाय नमस्कार.
धर.
खोलून दे खोलून. तर आज काय सकाळपासून व्हिडिओ करायला जमलंच नाही. मग म्हणलं चला आता व्हिडिओ करावं, लय शिल्लक व्हिडिओ होतं टाकावं म्हणलं एक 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 व्हिडिओ. तर ती एका एका दिवसात लय लय पडायला लागलं. काय करावं, जबाबदाऱ्या वाढल्या माणसाला कष्ट जरा जास्तच घ्यावं लागतंय. तसंच कष्ट मी आपण जास्त जरा घेतलं.
मग एवढं बस का?
जरा बारकं कर.
हम्म.
तर सकाळी भुंगी गेलते तिकडं, मी धुणं धुत होते.
हम्म.
कपडे काढ ग एवढी लय दिसायला ते.
बोलली येते, राहू दे.
मी कपडे धुत होते आणि भुंगीला दिसला साप, त्याच्यामुळं मला काय व्हिडिओ करायला बी जमलं नाही. तिला एकटीला सोडू वाटलं नाही. पुन्हा शाळेत जा, इकडं जा, तिकडं जा. काल कारभार रेशन कार्डाचा घेऊन आलतं ना ते कागद. तर
ते बसवते.
ते आज गेलं करमाळ्याला. हे ही वर उचल, ही उच वर उचल फक्त.
पकड माझी चपाती. ती माझी.
तर चला सुरुवात करू. मग ती कारभार तिकडं गेलतं, मग बुंगी काय एकटी गप्प बस ना, मग ती घाबरायला लागली. त्यामुळे काय व्हिडिओ केलाच नाही. तर बरेच जण मला म्हणतात की राधाताई गावांमध्ये लयच तुडतुडी दिसते. काय करावं, टेन्शन एवढं हाय माणसाला. <clears throat> काय काय माणसं जगायसाठी खात्यात तर काय काय जण खायासाठी जगतात. ते मी तर कशासाठी जगते तीच मला काय कळना झालं. त्यामुळं मला भूक बी लागत नाही, काय नाही, बळच आपलं खायचं. तर आज काय मी स्वयंपाक केला नाही. आज सकाळी लवकरच सोनी उठून स्वयंपाक ही करून गेली. पाच वाजता उठली होती, स्वयंपाक केला. कारण तिला पण वाटायला लागलं ना की बाबा ताईला एकटीला लय काम पडायला लागलं. आणि तिला माहिती आहे की माझ्या कमरत तसं अवसान नाही ग, म्हणजे दमच धरत नाही कंबर माझे. जास्त वेळ उभं राहा वाटत नाही, बसू वाटत नाही, चालू वाटत नाही. मग ती सकाळी लवकर उठली, तिनं लेकरांना चपात्या केल्या, <clears throat> चहा बी केला, घरं बिरं झाडली वाटतं तिनं. आणि ती कामाला गेली तिचं तिचं आवरून. मग मी उठली, बाहेरचं ही झाडलं, भांडी घासली, धुणं बिणं धुतलं. आणि तवर अकरा वाजल्या. अकरा वाजल्यावर एकटी बुंगी कुठं ठेवायची, आणि ती कुठं बसना बी एकटी. पुरी पण आज उशिराच आल्या. परत नन्याला गावात आणायचं, उन्हाचा कार मरणाचा. आता लय लवकर ऊन लागतंय, तुम्हाला काय सांगू, लय लवकर ऊन लागतंय. मग इकडं जाऊ का इकडं जाऊ, परत त्यातमध्ये बारक्या जावचा फोन आला, तेवढ्यात मॅडमचा आला, परत मोठ्या बहिणीचा फोन आला, सगळ्यांचा फोन आलं एकदाच. मग सगळ्यांना कॉन्फरन्स घेतलं, मॅडम संग बोलली, गाडी चालू केली, गेली सण्याला आणायला <clears throat> बुंगीला घेऊनच, कारण ती घरीच बसना ना. आताच तुम्हाला सांगितलं की तिला लय जवळ तिच्या साप होता आणि ती लय घाबरली होती. आणि मी म्हणलं तिकडून का वरडत वरडत येते म्हणलं ती.
कुत्री भुका नाहीत काय नाही, कुत्र्याला ही भिली म्हणलं तर. मग मी कपडे धुता धुता लय गडबडीनं उठून पळत गेली, तर ती तिकडनं येत होती, तिला पळाय बी येत नव्हतं. मग तिला विचारलं काय, ती म्हणली साप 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 म्हणायची. मग मी म्हणलं कुठं आहे, तर ती म्हणायची तिथं आहे. आता तिचा एवढं एवढंच हात एवढाच पुरायचा. मग मी नजर फिरवली तर सरपणातनं बाहेर येऊन त्या वारुळाच्या पलीकडून असाच रानातून गेलाय तो साप. आणि इथं दोन साप आहेत, असं जुडगच आहे. मी नाही का तुम्हाला मागल दिवस सांगितलं होतं मागच्या एक दोन चार दिवसात. आता उन्हाळ्यामुळं निघतात सकाळ सकाळ संध्याकाळचं हे निघतात वारवासाला. तर चला, मी काय आज भाजी बिजी काय बनवली नव्हती, तर आज भाजी कुणी बनवली ती पण सांगते. सकाळी सोनीनं चपात्या बनवल्या. माझ्या मागं काय जास्त काम नव्हतं आज, माझ्या मागं फक्त धुणं भांडी आणि घर वटा झाडायचा होत. घर तर काय सोनीनं सकाळी झाडलीच होती, तर वटा झाडायचा किंवा नाही काय आता आम्ही सगळी बाहेरच झोपतो ना, तर बाहेरच्या हातरा पांघरायचे गोळा करायचे, हे सगळं काम माझ्यावर लागलं. कारभारीवर काम होतं. जारचं पाणी आणायला पाच रुपये काय आमच्या गावात पाच रुपये कुठंच भेटना, कुठल्याच दुकानात पाच रुपये भेटना, कारण ते जारचं ते पाणी असतं ना पाच रुपयाचं टाकायचं, ते त्या पोरानं काय तर खोललं नाही वाटतं. अख्ख्या गावात कुठंच पाच रुपयाचा डॉलर भेटना आणि पाच रुपयाशिवाय पाणी भेटत नाही. मग त्यांना कारखान्यावरनं जाऊन तीस रुपयाचं कॅन्ड भरून आणलं, ठेवलं आणि ते गेलं करमाळ्याला निघून. मग घरी कोणच नव्हतं. मग मी येऊस तर सण्याला घेऊन येऊस तर नाण्या पण आला तिकडनं, पुरी पण आल्या. आणि छोकुलीनं हे बघा काय काय केलं तुम्हाला दाखवते. छोकुलीनं बनवलं बेसन, कारण मी बाहेर बसले, मी घरात गेले की बुंगी घरात येत नव्हती, मधल्या किचन आपलं पलीकडं आहे, मग ते मला काय टायमच भेटला नाही. मग का छोकुलीनं काय काय बनवलंय, शेवची भाजी बनवली. काल बी तिनं शेवचीच भाजी बनवली होती, पण पातळ बनवली होती भातावर खायला. परत इथं बनवलं बेसन आणि ही बनवली अंड्याची पोळी आणि ह्या यायला सोन्यानं चपात्या. बाहेर मग स्वयंपाक करा वाटतोय चुलीवर, पण ते नाता भाऊजीच्या इकडं चूल नेली होती, त्याचं ते पुढचं तुटलंय. आणि संध्याकाळी वारं पण लय सुटतं आणि काय सारवून नसल्यामुळं लयच वैताग येतो या. तर हा बघा ही छोकुलीनं अशी भाजी बनवली या, असं ताट केलं आणि मला जेवाय आणून दिलं या. आणि होय का कावे जेवाय आणून दिलं आणि पाणी. त्या बघा आता रोज तर व्हिडिओ बनवावा लागतोय, रोज टाकावं लागतंय, जबाबदाऱ्या वाढल्या त्या. कोणी काय पण कमेंट्स करतंय, कुणावर लक्ष द्यावं आणि कुणावर मी कुणावर लक्ष भिक्ष काय देत नाही. मला जी योग्य वाटतंय ते मी करते. तर एक मागं एक व्हिडिओ आली, मला वाटतं त्या ताईंना मला चांगल्यासाठीच कमेंट्स केली होती की राधाताई ज्योतिताईला काय घरदार नाही का, काय नाही की येते तुझ्याकडं खाती पिती. कसं असतं ह्या बघा, कुणाच्या तर तोंडात दोन घास गेलं, कुणाच्या तर पोटात दोन घास गेलं तर त्याचं काय होणार. मी जरी खाल्लं तरी तीच होणार आहे, त्यांना जरी खाल्लं तरी ती होणारच आहे. त्यामुळं कुणाचा पण आत्मा जाणावा असं मला वाटतंय. माझ्याकडे खाया प्यायला काही कमी नसेल, जे आम्ही खातो ते समोरच्याला बी देतो.
कुणी आपल्याला बोलवलं तर आपण बी कुठं बी जाऊन खाऊन पिऊन यायचं, त्याचं काय असतं तेव्हा. मी खाण्या पियाला काय नसतं माझ्या माझ्यापाशी तसलं कधीच नाही. भूक लागलेल्या मी लगेच खाऊ पिऊ घालते, कारण आम्ही तसलं दिवस पण काढलेला आहे तर त्याच्यामुळं. तर चला छोकली ना बघा जेवाय केलंय, थांबा तुम्हाला दाखवते. आता मोबाईल झाला उलटा, त्यामुळं काही होई नाही. हो का, दिसलं का? अंड्याची पोळी, बेसन आणि शेवची भाजी. हे बघा माझी लेक स्वयंपाक करायला जोगी झाली आता, काय सांगू तुम्हाला. चला आता पहिला घास खाते मी शेवचा, तुमच्यासमोर खाऊन दाखवते. काय करावा, लयच गरम होतं या शेवच्या भाजीचा घास लय भारी लागतो या, मिसळ पाव खाल्ल्यासारखं, पण तिखट थोडं कमी आहे.
त्यात ह्याच्यात.
हां कांदा आणखी, कांदा नाही तर टमाटा आण, बारकं पिलू बघून आण कांद्याचं. तर चला आता बेसन खाते, ते तुम्हाला दाखवायसाठी बरं का, हातात धरलं या. अगं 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 बेसन केलंय चांगलं, पण मीठच नाही त्यात, म्हणजे हाय पण कमी आहे जरा. भजे खाल्ल्यासारखं लागतंय, भजे कांदा भजे असतात ना तसं खाल्ल्यासारखं लागतंय, पण थोडंसं मीठ कमी आहे. आता हे अंडा पोळी,
खा. का?
अंड्याची पोळी खराटगुट झाली म्हणा.
ए, अंड्याची पोळी खराब झाली म्हणा.
अंड्याच्या पोळीमध्ये जास्त मीठ पडलंय, बेसनामध्ये कमी पडलंय. आता काय करते, अंड्याची पोळी बेसनात मिक्स करते, म्हणजे का ना मीठ मॅनेज होईल आणि पोटात जाईल. आता झालाय सोनीचा बी यायचा टाइम. आता छोकलीवर थोडा स्वयंपाक सोडलाय बरं का, संध्याकाळच्या भाकरी हे. ए रातची भाकर आहे ना ग, आसन की
नाही. माझं पाणी प्यायलं ना?
बघ बरं, कूलरवर मी ताटात ठेवल्या होत्या.
तू पिलं मला माहिती आहे, सारखं तूच उघडायचं. सलमासाठी पाणी ठेवलं.
लेक माझे लय हुशार झाले बाय, आता स्वयंपाक हे करायला शिकले, आता टेन्शन नाही बघा मला. पण टेन्शन कसं नाही, नववीलाच गेले आता. आज त्यांचा उद्या त्यांचा शेवटचा पेपर आहे. शाळेला सुट्ट्या म्हणलं की माझ्या तर लय जीवाला कारण ह्यातमध्ये ह्या असल्या उन्हाचा कार आहे दुनियाचा. व्हिडिओ करावं म्हणलं जरा कॉमेडी ही ती, त्याला लय मेहनत असते या. हे किती मेहनत घेतली की रिस्पॉन्स चांगला भेटत नाही. लोकांना पडलेला असते कुणाच्या घरात काय कुटाणा चाललाय. त्यामुळे ही कॉमेडीवाली ही ती आता सगळी ब्लॉगिंगकडेच आलेले ते. आणि ती मेहनत घेऊन पण त्याला काय म्हणतात ते व्ह्यूज येत नाहीत, काय नाहीत. कारण हे लोक सगळे आता ते कुटाण्यामध्ये गेलेले आहेत, ते सगळे घरचा कुटाणा सांगते सगळेजण. त्यामुळे ते लगेच सगळे पब्लिक तिकडं वळलंय. त्यामुळं ह्या कॉमेडीला ही ती कोण किंमत देईना. नाहीतर लेकरं लय माझी गमतीचे आहे ते सगळेच. लय मला भारी रिस्पॉन्स भेटतो. दिवसभर ऊन, संध्याकाळी स्वयंपाकाचा टाईम, आणि त्यांना सांगूच तर करूच तर कुठलं तवा होतंय, नाही होत. आणि पुन्हा संध्याकाळी त्याची एडिटिंग. अगं कूलरवर ते हे आहे का नाही, थाळ्या त्याच्यात आहेत भाकरी, आणि तर पुन्हाला ठेवू वाळलं तुकडं
तिथे मम्मी कूलरवर
आणि चटणी खायला येईन पुन्हा.
कूलरवर हाय ताट, त्याच्यात भाकरी दिदी रूमीला खायला.
तर चला अगं एवढं जेवण आहे, घेते जेवण करून, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.